मार्गशीर्ष महिन्याला पद्मपुराण, स्कंदपुराण व शास्त्रामध्ये विशेष महत्त्व देण्यात आले आहे, कारण भगवान श्रीकृष्णाने स्वतः श्रीमद भागवत गीतेत म्हटले आहे की मासानम मार्गशीर्षम, म्हणजेच महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे. हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांना तसेच माता लक्ष्मीला समर्पित आहे. याचबरोबर या महिन्यातील मार्गशीर्ष गुरुवार हा अत्यंत धार्मिक व पवित्र दिवस मानला जातो. हा वार श्री दत्त महाराजांचा असला तरीही या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाच्या दिव्य शक्तीचे तेज श्री महालक्ष्मी देवीला प्राप्त होते. माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी आहे आणि म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी मार्गशीर्ष गुरुवार हा माता लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस मानला आहे. श्री लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, सुख, शांती, समाधान घरात नांदावे, म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मीचे व्रत केले जाते. श्री महालक्ष्मीला सिंधुकन्या, राजलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला, कुंददंती व घरोघरी गृहलक्ष्मी अशा अनेक नावांनी ओळखले जाते. यंदा दोन हजार पंचवीसमधील मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असेल. चला तर मग जाणून घेऊयात या भूलोकीच्या माता लक्ष्मीची विधियुक्त स्थापना व पूजा कशी करावी. सर्वात आधी पहाटे लवकर उठून नित्य नेमादी आवरून देवघरातील देवांची पूजा करावी. अंगणात व पूजेच्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढावी. त्यामध्ये लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक अशी शुभचिन्हे काढावी. यानंतर श्री गणेशाय नमः असे म्हणून व्रताला सुरुवात करावी. यानंतर तांब्याच्या किंवा इतर धातूच्या कलशात पाणी भरावे व नंतर आचमन करावे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून आचमन करावे व ओम गोविंदाय नमः असे म्हणून पळीने पाणी हातावर घेऊन ते तामणात सोडावे. नंतर तुळशीपत्र किंवा दुर्वांकूर घेऊन कलशावर थोडे पाणी शिंपडून देवीला स्नान घालावे. कलशाच्या बाहेरील बाजूने आठ हळदी कुंकुवाची बोटे ओढावी. ही आठ हळदी कुंकुवाची बोटे ही अष्टलक्ष्मीचे प्रतीक आहे असे मानले जाते. सगळ्यात आधी जिथे आपण घट पूजवणार आहोत ती जागा गोमूत्र शिंपडून पवित्र करून घ्यावी. घरात देवतेचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करून स्थापना करावी. सर्वात आधी चौरंगावर किंवा पाटावर लाल वस्त्र अंथरावा. त्यावर मध्यभागी हळदी कुंकू वाहावे. दिवा लावून प्रथम पूजनीय असलेल्या गणरायाची स्थापना करावी. सुपारी स्वरूप गणेशाला हळदी कुंकू, गंध, वस्त्र, अक्षता, दुर्वा व फुले अर्पण करावीत. त्यानंतर पाटाच्या मध्यभागी गहू किंवा तांदूळ गोलाकार पसरवून त्यावर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवावा. कलशात हळदी कुंकू, सुपारी, नाणे, फुले व दुर्वा घालावेत.
कलशाच्या तोंडावर पाच प्रकारच्या झाडांच्या डहाळ्या किंवा पाच झाडांची प्रत्येकी पाच पाने व खाऊची पाने रचून त्यावर नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावून वस्त्र व फुले अर्पण करावीत. देवीला कमळाचे फूल हे फार प्रिय आहे. शक्य असल्यास कमलपुष्पही अर्पण करावे. लक्ष्मी देवी ही श्रीयंत्राने संतुष्ट होते, तेव्हा ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी वैभवलक्ष्मी मातेचे पुस्तक ठेवावे. या पुस्तकाच्या मागील बाजूस श्रीयंत्राचे चित्र आहे. त्यावर हळदी कुंकू वाहून फुल अर्पण केले तरी चालेल. नंतर चौरंगाच्या तिन्ही बाजूला सुंदर अशी रांगोळी काढावी. देवीला फळे अर्पण करावीत. देवीला पाच प्रकारची फळे ठेवणे शक्य नसल्यास एखादं फळ ठेवलं तरी चालेल. यानंतर नैवेद्य स्वरूप पंचामृत आणि साखर फुटाणे ठेवावे व अगरबत्ती धूप दाखवावा व दीपाने ओवाळावे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस श्री महालक्ष्मी समोर पाटावर बसून कथा व महात्म्य वाचावे. एखादी अडचण असल्यास दुसऱ्या कोणाकडूनही वाचून घेऊन ऐकावे. हात जोडून मनात देवीला आपली इच्छा सांगून ती पुरी करण्याची विनंती करावी. श्री महालक्ष्मी नमन अष्टक व आरती म्हणून निरांजन ओवाळावे. साष्टांग नमस्कार घालावा. रात्री महालक्ष्मीची पूजा करून गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवावा. गाईला नैवेद्य अर्पण करावा. त्या दिवशी शक्य नसल्यास दुसऱ्या दिवशी नेऊन द्यावे व यानंतरच उपवास सोडावा. त्यानंतर या व्रताचे उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे. शुक्रवारच्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने हे निरनिराळ्या पाच ठिकाणी ठेवावी. नदी, विहीर, तलाव किंवा तुळशी वृंदावन अशा पवित्र ठिकाणी कलशातील पाणी ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी तीन वेळा हळदी कुंकू वाहून माता लक्ष्मीचे स्मरण करून नमस्कार करावा. याप्रमाणे या महिन्यातील चारही शुक्रवार हे व्रत करायचे व शेवटच्या शुक्रवारी याचे उद्यापन करावे. दरवर्षी हे व्रत करणाऱ्यांना मी सुखी व समृद्ध करेन असे स्वतः श्री महालक्ष्मीने अभिवचन दिल्याचे पद्मपुराणात सांगितले आहे. तसेच हे व्रत वर्षभरही करता येते. वर्षभर दर गुरुवारी आपल्या कुलदेवतेसमोर किंवा देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रतकथाचे वाचन करावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः असे लिहिण्यास विसरू नका.